श्रीरामांनीच नव्हे तर यांनीही दिली होती रावणाला मात. रामायणातील चकित करणाऱ्या घटना. श्रीराम व्यतिरिक्त रावणाचा पराभव केल्यासंबंधी आणखी काही नावे समोर येतात. शिव, वाली, राजाबळी आणि सहस्त्रबाहू यांनी देखील रावणाचा पराभव केला होता. जाणून घेऊया या चौघांनी रावणाचा केव्हा आणि कसा पराभव केला. ramayan सर्वांनी पाहिले आणि ऐकले आहे. लहान मुलांना रावणाचा पराभव कोणी केला, राम, सीता, हनुमान यांच्यासंबंधी कोणताही प्रश्न विचारला तर ते लगेच उत्तर देतील. तर रावणाचा पराभव फक्त रामाने केला हे बहुतेक लोकांना माहीत आहे. 1. रावणाचा वालीकडून पराभव. एकदा रावण वालीशी युद्ध करण्यासाठी गेला. वाली त्यावेळी पूजा करत होता. रावण पुन्हा पुन्हा वालीला आव्हान करत होता, ज्यामुळे वालीच्या पूजा साधनेत व्यत्यय येत होता. जेव्हा रावण अजिबात ऐकेना तेव्हा वालीने त्याला आपल्या काखेत दाबून धरले आणि चार महासागरांवरून प्रदक्षिणा घालून आणले होते. वाली हा महाशक्तिशाली होता आणि एवढ्या तीव्र वेगाने चालत असे की रोज सकाळी सकाळी तो चार महासागर फिरून येत असे. अशा प्रकारे प्रदक्षिणा घालून झाल्यावर सूर्याला अर्घ्य देत असे. आपली ही रोजची प्रदक्षिणा आणि सूर्याला अर्घ्य देऊन होईपर्यंत वालीने रावणाला आपल्या काखेत दाबून धरले होते. रावणाने खूप प्रयत्न केले, परंतु तो वालीच्या पकडीतून सुटू शकला नाही. पूजा पूर्ण झाल्यानंतर वालीने रावणाला मुक्त केले. 2. रावणाचा सहस्त्रबाहू अर्जुनाने पराभव केला. सहस्त्रबाहू अर्जुनाला 1000 हात होते, म्हणूनच त्याला सहस्त्रबाहू हे नाव पडले. जेव्हा रावण सहस्त्रबाहू अर्जुनाशी युद्ध करायला गेला तेव्हा सहस्त्रबाहू अर्जुनाने आपल्या 1000 हातांनी नर्मदेचा प्रवाह रोखला होता. त्याने नर्मदेचे पाणी एकत्र करून एकदम सोडून दिले, ज्यामुळे रावण आपल्या संपूर्ण सैन्यासह वाहून गेला. या पराभवानंतर पुन्हा एकदा रावण सहस्त्रबाहू अर्जुनाशी युद्ध करण्यासाठी गेला. त्यावेळी तर सहस्त्रबाहू अर्जुनाने त्याला बंदी बनवून तुरुंगात डांबले होते. 3. राजा बळीच्या महालात रावणाचा पराभव. दैत्यराज बळी हा पाताळ लोकांचा राजा होता. एकदा रावण राजा बळीशी युद्ध करण्यासाठी पाताळ लोकांत त्याच्या महालापर्यंत गेला होता. त्याने राजा बळीला युद्धासाठी ललकारले. त्यावेळी बळीच्या महालात खेळत असणाऱ्या लहान मुलांनीच रावणाला पकडून घोड्यांसोबत तबेल्यात बांधून ठेवले होते. अशा प्रकारे राजा बळीच्या महालात रावणाचा पराभव झाला. 4. शिवाने केला रावणाचा पराभव. रावण खूप शक्तिशाली होता आणि त्याला त्याच्या सामर्थ्याचा खूप गर्व होता. या अभिमानाच्या नशेत शिवाचा पराभव करण्यासाठी रावण कैलास पर्वतावर पोहोचला होता.
रावणाने शिवाला युद्धाचे आव्हान दिले, परंतु महादेव ध्यानात लीन झाले. रावणाने कैलास पर्वत उचलण्यास सुरुवात केली, तेव्हा शिवाने आपल्या पायाच्या बोटाने कैलासाचे वजन वाढवले. रावण हे वजन उचलू शकला नाही आणि त्याचा हात पर्वताखाली गाडला गेला. खूप प्रयत्न करूनही रावणाला तिथून हात काढता आला नाही. तेव्हा शिवाला प्रसन्न करण्यासाठी रावणाने त्याचवेळी शिव तांडव स्तोत्राचा जाप सुरू केला. यामुळे शिव फार प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला मुक्त केले. मुक्त झाल्यानंतर रावणाने शिवाला आपले गुरु केले. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.